शिक्षणाचा अधिकार मूलभूत अधिकार नव्हता, पण मार्गदर्शक तत्व होतं. एकोणचाळीस कलमाखाली शिक्षणाच्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून द्या जनतेला, असं मार्गदर्शन शासनाने केलेलं होतं. उन्नीकृष्णनची केस आली सुप्रीम कोर्टात, त्यांनी सांगितलं नाही, हा मूलभूत अधिकार आहे. आणि मग आर्टिकल एकवीस ए हे मूलभूत अधिकारामध्ये समाविष्ट करण्यात, शिक्षणाचा मूलभूत अधिकार.
अधिकार.
अशा अनेक दृष्टीनं काही डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्सला मूलभूत अधिकारामध्ये कन्व्हर्टेड केलेलं आहे.
हं.
उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं तर किमान वेतन कामगारांना दिलं, हे मार्गदर्शक तत्व. कामाची हमी दिली पाहिजे, मार्गदर्शक तत्व. युपीएच्या काळामध्ये शंभर दिवसाची कामाची हमी देणारा कायदा निर्माण झाला. मिनिमम वेजेसमध्ये वेळोवेळी सुधारणा करणाऱ्या कायद्यामधले बदल करावे लागले. मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी करण्याकरता त्या विषयाचा कायदा बनला पाहिजे आणि ते कायदा बनवणं हे कायदे मंडळाचं काम आहे, ते पॉलिटिकल काम आहे. त्याचे मार्गदर्शन घटनेनं दिलेलं आहे, पण ते करायचं का नाही करायचं हे राज्यांनी आणि त्या त्या शासनाने पॉलिटिकली ठरवावं, हा त्याच्यातला फरक आहे. मूलभूत अधिकार व्यक्तीच्या व्यक्तिगत कल्याण करण्याचं काम करतात आणि मार्गदर्शक तत्व जे आहे ते सामाजिक कल्याण करण्याचं काम. त्यामधनं त्या तत्वांचा वापर करून शासनानं कल्याणकारी राज्य उभं करा.